हो, नाही, काही छान वातावरण आहे सगळीकडे. मतदानासाठी खूप लोक रांगा लावून आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की खूप जास्तीत जास्त मात्रेमध्ये आज मतदान होईल आणि एक ऐतिहासिक असा विजय हा शिवाजीनगर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूनी लागेल.
यावेळी तुम्ही दुसऱ्यांदा आता विधानसभेत जाणार, काय तुमची भविष्यात काय वाटतं आणि किती लीडनी तुम्ही निवडून येईल?
नाही, 51% मतं मिळवायचा हाच आमचा ऑब्जेक्टिव्ह आहे आणि मला असं वाटतं की आम्ही कम्फर्टेबली तिथपर्यंत पोहोचू.